गणपती बाप्पाला प्रसन्न करून आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी अनेक मंत्र आणि श्लोक आहेत, जे आपण पूर्ण श्रद्धेने मनोकामनेने केले तर बाप्पा आपल्या सर्व इच्छा पूर्ण करतात. ओम गण गणपतये नमो नमः हा एक गणेश मंत्र आहे. याचा जप केल्याने गणपती बाप्पा प्रसन्न होणं होतात आणि भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. अजून एक सोपा आणि सरळ साधा ओ मंत्र आहे, ओम वक्रतुंडाय महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कायुष सर्वदा. हा मंत्र विघ्नहर्ता गणेशाला समर्पित आहे आणि कोणत्याही कामातील अडचणी दूर करण्यासाठी याचा जप केला जातो. हा मंत्र खूप प्रभावशाली मंत्र आहे. याचा आपण जप पूर्ण श्रद्धेने आणि मनोकामनेने केला तर याचा प्रभाव आपल्या आयुष्यात, दैनंदिन जीवनात लवकरात लवकर आपल्याला आढळून येतो.